फोटो घ्या सर, फोटो घ्या. मॅडम या पुढं, अलीकडून या, अलीकडून, अलीकडे, इकडे. हो. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. हो महाराज, तुम्ही पण बसा.
सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथमतः शेंद्री गावाच्या वेसेवरती आलेला आहे. गावकरी मंडळ आणि प्रशासनाच्या वतीने भव्य दिव्य नियोजन या ठिकाणी स्वागताचं केलेलं आहे. पुढील कार्यक्रमाची रूपरेषा आणि प्रस्तावना गावकरी मंडळी करतील.
पालखी सोहळा विश्वस्त सम्राटराव पाटील यांचा सन्मान. विनंती करतो.
वृषाली केसकर मॅडम.
मॅडम, इकडे इकडे इकडे.
श्रीयुत BS Balke साहेब, उपअभियंता, बांधकाम विभाग, बार्शी यांचा सन्मान संभाजी चव्हाण हे करतील. त्यांनी पुढे.
नारळ, नारळ द्या, नारळ. ए मला नारळ घे, नारळ द्या बाप्पा, नारळ द्या.
उपळाई गावचे सरपंच मधुकर विठ्ठल वैद्य यांचा सन्मान भैयासाहेब निंबाळकर यांनी करावा. अजित कुमार वाघमारे साहेब, उपअभियंता, पाणी पुरवठा विभाग यांचा सन्मान तय्यब कोतवाल यांनी करावा. चला.
इकडे बघा.
दोघं इकडे बघा.
आणि शाल देऊन हरणे महाराजांचा सत्कार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हे धरा एक व्हिडिओ हे करा.
मंडल अधिकारी शरद शिंदे यांचा सन्मान ज्ञानेश्वर शिंदे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
साहेब, तुम्ही एक हार घाला आणि इकडे समोर बघा.
पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी आलेले प्रशासनातील तसेच गावातील सर्व बांधव. पूर्वत मॅडम, सुपरवायझर अंगणवाडी यांचा सन्मान तलाठी मॅडम हे करतील. शेंद्री गावच्या तलाठी मॅडम यांचा सन्मान पूर्वत मॅडम यांच्याकडून होणार आहे.
संत मुक्ताई की.